या दिवशी संध्याकाळी 5 वाजता विकासपुत्र आमदार Gopichand pakadkar साहेबांच्या माध्यमातून dahihandhi चा जत तालुक्यामध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम साजरा होतोय. या कार्यक्रमासाठी राज्याचे नेते नामदार जयाभाऊ गोरे, ग्रामविकास मंत्री, त्याचबरोबर आमदार सदाभाऊ खोत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, स्वतः आमदार साहेब, त्याचबरोबर ब्रह्मानंद शेठ पडळकर, डॉक्टर आरळी साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा भव्यदिव्य असा dahihandhi चा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमासाठी जत शहरातील, जत ग्रामीण भागातील सर्वांनीच आपल्या परिवारासह उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. खरोखरच पहिल्यांदा आपण बघतोय, एक महिना दोन महिन्यापूर्वी जत शहरामध्ये बेलनाळ तलावामध्ये बोटीचा कार्यक्रम झाला, राज्यस्तरीय बोटीचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मला वाटते जिल्ह्यातलं एक पहिलं बक्षीस आहे 5,55,007. आणि ह्या तालुक्यामध्ये असे उपक्रम राबवणारे आमदार साहेब आपल्याला लाभलेत. नक्कीच आपण भाग्य मानूया. जे वारंवार म्हणजे बोलत होते सभागृहात असतील किंवा प्रेसमध्ये असतील, दुष्काळ दुष्काळ दुष्काळ, पण 2024ची विधानसभा निवडणूक झाल्यापासून दुष्काळ हा विषयच बंद झालेला आहे. कारण आपण बघतोय की वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या विकास कामाच्या माध्यमातून आमदार Gopichand pakadkar साहेब हे खूप वेगळं माध्यम या तालुक्यामध्ये तयारी करतायत. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये असेच विविध उपक्रम असतील, विकास कामं असतील आणि काही या शहरातील किंवा ग्रामीण भागातील विकासाच्या गोष्टी असतील, नक्कीच आमदार Gopichand pakadkar साहेब यावर भर देतील, यामध्ये काही शंका नाही.
विविध जाती धर्मांनी युक्त असलेल्या आपल्या जत तालुक्यामध्ये आपला जत तालुका नेहमीच सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या पुढारलेला राहिलेला आहे. त्याच्या निमित्तानं श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात dahihandhi चा जो कार्यक्रम आमदार साहेबांनी त्यांच्या संकल्पनेतून इथे घेतला, त्याबद्दल सर्वप्रथम जत तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. कारण आता निवडणुका झाल्यापासून विकासाची कामांचा तर भडीमार चालूच आहे, पण त्याचबरोबर क्रीडा असतील, क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धा आपण इथे घेतली. आता आमदार साहेबांनी सांस्कृतिक आणि मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून आणखी कलाकार पण बोलवून घेतले. म्हणजे सर्वांगीण जत तालुक्याचा विकास चालू आहे. फक्त नुसतं विकास बरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक विकास देखील साधण्याचा प्रयत्न, समतोल साधण्याचा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्या उद्याच्या 22 तारखेच्या कार्यक्रमाच्या साठी आपल्या जत तालुक्यातल्या सर्व जनतेनं उत्स्फूर्तपणे इकडं उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमाचा, मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा, dahihandhi च्या धार्मिक कार्यक्रमाचा देखील सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी तुमच्या माध्यमातून मी तमाम जनतेला आवाहन करतो.